वन विभागातर्फे सामाजिक वनीकरण विभाग तसेच प्रादेशिक वन विभाग एकत्रितरित्या हे रोप विक्री केंद्र सुरुवात केलेलं आहे. एक जुलै वन महोत्सव कालावधी एक जुलै ते सात जुलैपर्यंत औचित्य साधून आज एक जुलै रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते या रोपवन स्टॉलचं जे आहे या रोपांच्या विक्रीचं स्टॉलचं उद्घाटन झालेलं आहे. आणि इथे लहान पिशवीतील रोप जे आहे ते अकरा रुपये दराने आणि मोठ्या पिशवीतील रोप जे आहे ते सव्वीस रुपये दराने, तसेच एक पेड माँ के नाम ही जी योजना शासनात राबवित आहे तर त्या योजनेमध्ये एक रोप माँ के नाम असं आम्ही विक्रीचं विक्री तसेच वाटपही करत आहोत आणि ते रोप जगवून संवर्धन करून जास्तीत जास्त वृक्ष लागवडीचे मोहीम हातात घेतलेली आहे. सामाजिक वनीकरण विभागातर्फे असेच अनेक ठिकाणी स्टॉल उभारून रोपं विक्री करून शासनाकडे जो महसूल जमा होणार आहे तो महसूल शासन खाते जमा करण्याचा सुद्धा याच्यातून प्रयत्न आहे.
कृषी दिनाच्या निमित्तानं स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त अनेक उपक्रम कृषी विभागाशी संलग्न आणि पर्यावरणाच्या संबंधित आपण घेतो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आपण बघताय सामाजिक वनीकरण विभागाच्या मार्फत या ठिकाणी रोपं येणाऱ्या नागरिकांसाठी विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आपण जिल्हाभरामध्ये किमान एक कोटी वृक्ष लागले पाहिजेत या दृष्टीनं नियोजन आपण करतो आहोत. माननीय पंतप्रधान महोदयाने एक पेड माँ के नाम ही संकल्पना जाहीर केलेली आहे, त्याचा पण प्रसार प्रसार आपण करतो आहोत आणि जिल्हाभरामध्ये जास्तीत जास्त वृक्षारोपण होईल आणि ते जगवले जातील यासाठी आमच्या सर्वांचा कल असणार आहे. आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सर्व विभाग, सर्व एन जी ओ, सर्व नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी यांच्या सहकार्यानं जास्तीत जास्त झाडं लावण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. जेणेकरून आपण पाहतोय यावर्षी पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलं होतं. आता जर आपण सावध नाही झालो, फक्त शासकीय यंत्रणेनं नाही तर प्रत्येक नागरिकाने आता सावध होण्याची गरज निर्माण झालेली आहे. अन्यथा पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त तापमान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रत्येक व्यक्तीनं किमान दहा झाडं तर ती लावली पाहिजेत आणि जगवली पाहिजेत या दृष्टिकोनातून आम्ही नागरिकांना आवाहन करतोय. निश्चितपणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नागरिक, सेवाभावी संस्था पुढे येतील आणि या वृक्षारोपण कार्यक्रमाला सहकार्य करतील अशी माझी अपेक्षा आहे.
मी विजय पाटील एकनाथराव दाभाडे, मुक्काम पोस्ट कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ही जी आपण जे करताय मॅडम, खूप तळमळीने आणि निस्वार्थपणे करताय. हे प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक पुरुषांना कळलं पाहिजे. असंच निस्वार्थपणे काम केलं तर आपल्याला भविष्यात कुठलीही कशाची कमी पडणार नाही. मी पण संकल्प केलेला आहे एक व्यसनमुक्ती आणि वृक्षारोपण.
एक एक व्यसन मुक्त करायचं आणि एक वृक्ष लागवड करायची असा संकल्प मी पण केलेला आहे. आमचे शेलुतकर माऊली महाराज भोकरदन तालुक्यातले यांच्यासोबत हा उपक्रम आम्ही राबवणार आहे. प्रत्येक ठिकाणी झाडं लावण्याचा आमचं पण योगदान तुमच्या सोबत राहणार आहे आणि हे जास्तीत जास्त झाडं आम्ही आपल्याच वन खात्यातून विकत घेणे घेण्याचा मी सर्वांना विनंती करेल. आमच्या जे जेवढे घेणार आहे आम्हाला अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा झाडं लावण्याची आम्ही संकल्पना केली आहे. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.